मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे. पिंपळगाव येथील रहिवासी समीर नागरे यांचे चिरंजीव आयांश याचा वाढदिवस उत्साहात साजरा. पिंपळगाव बहुला येथील रहिवासी समीर नागरे यांचे चिरंजीव आयांश याचा पाचवा वाढदिवस उंबार्डे या आदिवासी पाड्यावर आदिवासी बांधवांना मुलांना खाऊ देऊन साजरा करण्यात आला. श्री समीर नागरे यांनी आशीर्वाद दिले तर मातोश्री सौ पूजा नागरे यांनी आयांचे औक्षण केले. या प्रसंगी प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते खाऊ वाटप करण्यात आला.
हॅपी बर्थडे पोरांनो, टाळ्या टाळ्या टाळ्या.
मुलींनो, सगळ्यांनी म्हणा हॅपी बर्थडे म्हणा सगळ्यांनी. आम्ही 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 नाही म्हणा. सुरू, जोरात जोरात जोरात. सगळ्या सगळ्यांनी म्हणा, सगळ्यांनी म्हणा. हा, तुमच्या एखाद्या पुढच्या वेळेस तुमच्या तुमच्या ते को- कोणाचा वाढदिवस आपण साजरा करू.
हा म्हण म्हण दादा, म्हण तू तुझ्या मागे म्हणतो.
हा हा.
Happy birthday to you.
चला सुरू करा. हा, जोरात.
Happy birthday to you. Happy birthday to Ayansh.
याचं नाव आयुष आहे. हा.
हा, म्हणा बाईक का बर्थडे, बाईक का बर्थडे.
बाईक का बर्थडे.
हा बोला.
Smile compulsory. चल चल चल.
चला बाजूला व्हा पटापट.
आयांश thank you म्हण आणि सगळ्यांना बर्थडेला आले तुझ्या ते.
बाजू व्हा, बाजू व्हा, चला बाजू व्हा.
चला चला चला.
बाजू व्हा. ते लांब लांब यायला ते. जा बेटा, जा.
चला पोरांनो, चला चला, पळा पळा. ए ज्यांना मिळाले त्यांनी बाजूला सरका.
बस तुम्ही अजून सरू का?
यावेळी नाशिकचे उपजिल्हाधिकारी विठ्ठल सोनवणे, जिप्सी ट्रेकर्स ग्रुपचे संजय अमृतकर, स्पंदन हॉस्पिटलचे डॉक्टर गाडेकर तसेच गौरव शिरोडे, आदित्य शिरोडे, संगीता जोशी, आदिती जोशी यांच्यासह मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होता. या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.